जिल्हा परिषदेतील सर्व विभागाकडील कर्मचाऱ्यांना दैनंदिन कार्यालयीन कामकाज करताना संगणक हाताळणे, संगणकीय कामकाज आणि प्रशासकीय बाबी याकरिता साक्षर करण्यासाठी कर्मचाऱ्यांची ट्रेनिंग नीड असेसमेंट टेस्ट आज घेण्यात आली. शासनाकडून येणाऱ्या विविध योजना आणि मार्गदर्शक सूचना राबवण्याकरिता दोनशे पासष्ट कर्मचाऱ्यांचं ट्रेनिंग नीड असेसमेंट टेस्ट मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या मार्गदर्शनानं जिल्हा परिषदेच्या मुख्यालयात पार पडली. कार्यालयीन कामकाजात कर्मचाऱ्यांना कामात येणाऱ्या अडचणींना लक्षात घेत शंभर गुणांची ट्रेनिंग नीड असेसमेंट टेस्ट घेण्यात आली. दैनंदिन कामकाजात तांत्रिक अडचणीवर मात करण्यासाठी तसंच दररोज नव्यानं तांत्रिक बदल आत्मसात करण्यासाठी ही टेस्ट घेण्यात आल्याची माहिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडदरे यांनी दिली आहे. कनिष्ठ सहाय्यक एकशे साठ, वरिष्ठ सहाय्यक एकोणसत्तर, सहाय्यक प्रशासन अधिकारी बारा, कनिष्ठ प्रशासन अधिकारी चोवीस असे एकूण दोनशे पासष्ट कर्मचाऱ्यांची ट्रेनिंग नीड असेसमेंट टेस्ट घेऊन डिजिटल माध्यमांचा वापर करण्यासाठी विशेष प्रयत्न जिल्हा परिषद ठाणेमार्फत करण्यात येत आहे. E office, Word, Excel, PowerPoint, computerise टिप्पणी लेखन, पत्रलेखन, प्रशासकीय विषयावरील टिप्पणी लेखन आदी बाबतची प्रात्यक्षिक टेस्ट घेण्यात आली आहे. कर्मचारी वर्गात यामुळे उत्साहाचं वातावरण दिसून आलं. त्यांनी या निमित्तानं पुन्हा प्रशासकीय अभ्यासिकेचं पुनर्वलोकन केलं. कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेत वाढ करून लोकाभिमुख सेवा देण्यासाठी आणि प्रशासकीय कामकाज गतिमान करण्यासाठी ही प्रक्रिया लाभदायक ठरणार आहे. राज्य उत्पादन शुल्क मंत्री तथा पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी आज दूरदृश्य प्रणालीद्वारे जिल्ह्यातील आपत्ती व्यवस्थापन परिस्थितीचा सविस्तर आढावा घेतलाय. यावेळी त्यांनी सर्व शासकीय यंत्रणांना दक्ष राहण्याच्या सूचना दिल्यात. लोकांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची दक्षता जिल्हा प्रशासनानं सर्व शासकीय यंत्रणांनी घ्यावी असे निर्देशही त्यांनी यावेळी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी अशोक शृंगारे, अप्पर जिल्हाधिकारी मनीषा जायभाये धुळे, निवासी उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण मुख्य कार्यकारी अधिकारी सुदाम परदेशी, भिवंडी प्रांताधिकारी अमित सानप, तहसीलदार अभिजित खोले, संजय भोसले हे प्रत्यक्ष जिल्हाधिकारी कार्यालयात तर ठाणे जिल्हा प्रशासनातील आणि ठाणे महानगरपालिकेतील क्षेत्रीय वरिष्ठ अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी सर्व यंत्रणांना अलर्ट राहायला सांगितलं असून महानगरपालिका आयुक्त, पोलीस आयुक्त, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, ग्रामीण पोलीस अधीक्षक, नगरपालिका मुख्याधिकारी यांनी अतिशय दक्ष राहून संवेदनशीलतेनं जिल्ह्यातील परिस्थिती हाताळावी, जिल्ह्यातील धोकादायक इमारतींमधील नागरिकांचं तातडीनं स्थलांतर करावं, तेथील नागरिकांची सुरक्षित ठिकाणी व्यवस्था करावी, गरज पडल्यास यासाठी पोलिसांची मदत घ्यावी. महानगरपालिका, नगरपालिका क्षेत्रात पावसाचं पाणी थोडं जरी वाढलं तरी रस्त्यावर पाणी साचतं. या सर्व बाबींवर बारकाईनं लक्ष ठेवावं. सर्वांनी चोवीस तास अलर्ट मोडवर राहून प्रत्यक्ष फील्डवर जाऊन नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात, असे निर्देशही त्यांनी यावेळी दिले. जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी पालकमंत्री यांना ठाणे जिल्ह्यातील पावसामुळे उद्भवलेल्या परिस्थितीची तसंच जिल्हा प्रशासनानं आपत्कालीन परिस्थितीत केल्या जाणाऱ्या उपाययोजनांची माहिती दिली. जिल्हाधिकारी शिनगारे यांनीही जिल्ह्यातील सर्व यंत्रणांनी अलर्ट मोडवर राहून आपत्कालीन उद्भवणाऱ्या कोणत्याही परिस्थितीला तात्काळ प्रतिसाद देऊन काम करावयाच्या सूचना संबंधित सर्व अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे ठाणे शहरात विविध ठिकाणी पावसाचं पाणी साचलं आहे. घोडबंदर रोड, मानपाडा, कापूरबावडी, शिळफाटा, डायघरगाव, कोपरी बंगला, वंदना बस डेपो, मुख्य बाजारपेठ, खारकरआळी, पेढ्या मारुती गल्ली या भागांमध्ये रस्त्यांवर पाणी साचले, ज्यामुळे अनेक ठिकाणी वाहतूक सेवा धीम्या गतीनं सुरू होती. वागळे इस्टेट परिसरातील पडवळनगर येथे लोकांच्या घरात पावसाचं पाणी शिरलं, ज्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. रात्रभर पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे पडवळनगर येथील नागरिकांच्या घरात नाल्याचं पाणी शिरलं. जास्त पाऊस पडल्यानं नाल्याचं पाणी साचल्यामुळे नागरिकांना समस्यांचा सामना करावा लागतोय. ठाणे महानगरपालिकेचा शंभर टक्के नालेसफाईचा दावा फेल ठरलाय. घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे घरातील वस्तूंचं नुकसान झाले. रात्रभर नागरिकांना नाल्यातील पाण्यातच राहावं लागलं. मुंब्रा शिळफाटा परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे, ज्यामुळे गुडघ्यापर्यंत पाणी साचले. काही प्रमाणात वाहतूक देखील मंदावली आहे. गेल्या तीन तासांपासून सत्तावीस मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याची माहिती देण्यात आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीची बैठक संपन्न. टिळक भवन दादर येथे अखिल भारतीय काँग्रेसचे महासचिव के सी वेणुगोपाळ आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे राज्य प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या प्रदेश काँग्रेस विस्तारित कार्यकारिणीच्या बैठकीत निर्धारित ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीची कार्यकारिणी बैठक ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली आणि ठाणे शहर जिल्हा प्रभारी प्रदेश उपाध्यक्ष शरद आहेर, प्रदेश सरचिटणीस सहप्रभारी चंद्रकांत पाटील, प्रदेश सचिव संतोष केणी यांच्या प्रमुख उपस्थितीत वसंतराव नाईक सभागृहात संपन्न झाली.
महाराष्ट्रातीलच नाही तर देशातील जनतेनं बीजेपी सरकारला नाकारलंय आणि जनता यांना कंटाळली आहे, हे लोकसभा निकालावरून दिसत असतं, असं यावेळी बोलताना प्रदेश उपाध्यक्ष ठाणे प्रभारी शरद अहेर यांनी सांगितलं. तसंच येऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार आपल्याला आणायचं आहे, त्यामुळे ब्लॉक तसंच आघाडी आणि सेलच्या बैठका आणि बूथस्तरीय रचना त्यांच्या बैठका, नवीन मतदार नोंदणी, बी एल ओ यांच्या बैठका यावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करायचं आहे. तसंच गतकाळात या भ्रष्ट सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे जनतेला झालेला त्रास याबाबत येणाऱ्या काळात करावयाची आंदोलनं, रॅली आदींबाबत सविस्तर चर्चा करून त्याची माहिती देखील देण्यात आली. याबाबत लवकरात लवकर निर्देशित कार्यबैठका पूर्ण करून त्याचा अहवाल जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयाकडे पाठवाव्यात अशा सूचना देखील दिल्या आहेत. तसंच काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं जशी लोकसभा आणि पदवीधर निवडणुकांमध्ये मेहनत करून जास्तीत जास्त मताधिक्य मिळवण्यासाठी प्रयत्न केले, त्याप्रमाणेच आपण स्वतः आमदारकीचा उमेदवार आहोत असं समजून प्रत्येक कार्यकर्त्यानं काम करायचंय, कारण जनतेचा विश्वास हा काँग्रेस पक्षावर आहे आणि हा विश्वास सार्थ करण्याचं काम आपल्याला करायचं असल्याचं प्रदेश काँग्रेस सरचिटणीस चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. तसंच ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी ठाणे काँग्रेसच्या ब्लॉकची संख्या दोननं वाढवण्यात आली असून ती पदं लवकरच भरण्यात येतील. तसंच उत्तर भारतीय सेलचे अध्यक्षपदी संजय यादव आणि ब्लॉक क्रमांक अकराच्या अध्यक्षपदी यासिन मोमीन यांच्या नावाची शिफारस करण्यात आल्याचं सांगितलं. पर्यावरणपूरक गणेशोत्सव उपक्रमाअंतर्गत सत्तावीस जुलै ते चार ऑगस्ट दरम्यान साहित्य प्रदर्शन आणि विक्री उत्सवाचं आयोजन. पर्यावरणाचं संवर्धन होण्याच्या दृष्टिकोनातून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचे निर्देश राज्य शासनाला देण्यात आलेत. या पार्श्वभूमीवर ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं पर्यावरणपूरक गणेशोत्सव दोन हजार चोवीस हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. या उपक्रमाअंतर्गत पर्यावरणाला पूरक अशा घटकांपासून तयार केलेल्या गणेश मूर्ती, मखर आणि इतर सजावटीच्या साहित्यांचं प्रदर्शन आणि विक्री उत्सव सत्तावीस जुलै ते चार ऑगस्टपर्यंत ठाणे महापालिका शाळा क्रमांक एकोणीस विष्णुनगर येथे आयोजित करण्यात आले. या उपक्रमाचं उद्घाटन ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते आणि ठाणे शहरातील मान्यवर व्यक्तींच्या उपस्थितीत केलं जाणार आहे. प्लास्टर ऑफ पॅरिस बनवलेल्या मूर्त्यांना पर्यावरणाचा ऱ्हास होतो. पर्यावरणाचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी सातत्यानं महापालिकेतर्फे विविध उपक्रम राबवण्यात येतात. गणेश भक्तांना पर्यावरण स्नेही गणेश मूर्ती आणि इतर साहित्य यांचे विविध पर्याय उपलब्ध करून देणं हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. याचाच एक भाग म्हणून ठाणे महापालिका क्षेत्रातील गणेश मूर्तिकारांना शाडूची माती उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसंच प्रभाग समिती न्याय मोफत जागाही देण्यात आली असल्याचं मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी नमूद केले.
पर्यावरणपूरक गणेशोत्सव या उपक्रमात महाराष्ट्रातील विविध भागातून कुशल मूर्तिकारांनी शाडू माती, लाल माती, गोमय, पुठ्ठा तसंच कागदाचा लगदा आणि पर्यावरण स्नेही रंग आदींपासून बनवलेल्या आकर्षक गणेश मूर्ती तर मखर आणि इतर सजावटीचं साहित्य देखील उपलब्ध असणार आहे. उत्सवादरम्यान विविध जनजागृतीपर कार्यक्रम आयोजित केले असून पर्यावरणपूरक उत्सव काळाची गरज या विषयावर तज्ज्ञ व्यक्तींचा परिसंवाद, नागरिकांसाठी निष्णात मूर्तिकारांकडून मातीच्या गणेश मूर्ती घडवण्याची कार्यशाळा, कागद पुठ्ठा यापासून सजावटीचं साहित्य बनवण्याचं प्रशिक्षण, शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेसोबत विविध सांस्कृतिक कार्यक्रम होणार असल्याची माहिती मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी दिली आहे. या प्रदर्शनात जास्तीत जास्त नागरिकांनी भेट देऊन यंदाचा गणेशोत्सव पर्यावरणपूरक असा साजरा करावा असं आवाहनही ठाणे महापालिकेच्या वतीनं करण्यात आले.